स्वयंपाक करायला काय वेळ लागतो?
हा?
स्वयंपाकाला काय करणंच आहे.
पोळ्या टाकतं का? तुला स्मार्ट दिसतं पण कॅमेऱ्यात. हा, खरंच? हा?
हो, गद्याले.
हो, खरंच. स्मार्ट समजते तुला का ते स्मार्ट? हा?
नाही बा.
स्मार्ट म्हणजे नाही समजत तर.
शिकली का नाही? शिकली नाही ना.
कोण कोण गेलं कुंभमेळ्यात?
संध्या गेली.
हा.
ते मनकवडीन गेली.
किती रुपये?
माहित नाही बा. चिमोटीन गेली.
तुला चाल म्हणे. तुझी आई चुलीवर पाहून घ्या आता, हे भाकर पोळी टाकणार आहे, भाकरी टाकावं. म्हणजे किती रुपये? 1000, 2000?
माहित नाही बा. रिझर्वेशन केलं असेल त्यानं चार चार.
काय रिझर्व काय, ट्रेनने गेले काय?
हो, ऑटोत, संध्याच्या ऑटोत गेले ना ते बॅगा मॅगा घेऊन.
नाही बा, कुठून गाडी असन.
हो, गाडी असेल नाही तर.
ट्रेन आता बंदच आहे.
गेले बा ते.
चहा मस्त होता. हात शेकावा मस्त या याच्यात. मग नंदाबाईंनी नाही जायला पाहिजे.
मला म्हणे चल.
कोण ते?
सोबती नाही म्हणे मला. नंदाबाई गाडीवर जाते म्हणे.
कुठं?
कुठं? कुंभमेळ्याला.
हा?
पोरीला सोडून गेली.
किती स्पीडनं बनवतो पोळ्या तू?
असंच बनवतो.
सर्वात पहिले कोणत्या वर्गात बनवली तू पोळे? शिकली?
पहिली.
हा?
दुसरी पहिली तसं.
पोळ्या बनवून शिकून गेलती, हा?
असं चुलीवर स्वयंपाक केलता.
हा.
आईला हात नाही लावू येत. तर मग ते त्या गौऱ्याच्या आत्याला म्हणे स्वयंपाक करून दे. ते म्हणे नाही म्हणे, थांब म्हणे, शाळेत जायचं म्हणे. मग असं वरणाची कोतली उचलायला गेलती, मा पायावरच पडून गेलती.
पायावर? मग तू शिकली, हा?
मग करोच नाही स्वयंपाक.
ह्या दोघी?
हा? खायच्या कामाच्या.
मायावानी का?
हो.
का देववानी?
हो, देव.
आता कशा करते? नीट आहे तर.
तुझ्या बहिणी होत्या. तू थोडीशी शिकली असती, मस्त ड्युटीवर राहिली असती, पोलीस राहिली असती तू आता. त्या जुन्या मैत्रिणीचा नंबर गिंबर घेण्या एखाद्या, मस्त बोलायला जात जा. ह्या वाला हिची ते?
कुठची?
हे हिची भोई.
हे हिची ती नीता, ते होय ना.
ते मग क्लासमेट आहे का ती?
तिची बहीण होय.
हा?
तिची बहीण होय. ती मावशीच्या बरोबरची.
तरी तुला ओळखते?
हा, आंबा आम्ही एका ठिकाणीच खेळलो ना. नदीवर.
डॉन तूच हा?
तिच्या गावले.
डॉन तूच त्याच्यात साऱ्याला. कोणाचे काही, कोणाच, आ?
एक हे पिपळ काल दिले ते भले जुलाल होते.
कोणची?
झगडेच करे.
कोण?
कोणची? त्या बाबूची.
कोणासोबत? तासोबत का?
कोणाही सोबत आहे.
तुया कोणासोबत झगडा जास्त?
माझं मी नाही करत. मला झगड्याचा पहिलेच राग येते.
काय बोलतो? हा?
मग मला झगड्याचा पहिलेच राग येते. मग माझ्यासोबत बोललं तर मग त्याला पार असा करते का, का करून काय.
डॉन कोण होता वर्गात डॉन? हा? हा?
आपल्या इथं आलती एकदा.
हा, केव्हा आलती?
आजी होती तेव्हा.
काय म्हणे?
बसले त्या आजीच्या भेटीला आलती.
म्हणजे ते ता एवढीच होती, ता वर्गात शिके?
मोठी होती बाबा मापेक्षा, मीच होती लहान त्या येत आहेत.
हा?
मीच होती. हा, त्या दुकानवाल्याची आतू, त्या गौऱ्याची.
गौऱ्याची आता तेच ना, सुदामाच्या गौऱ्या ते?
हो, ते आत्या मोठी होय बापा, ते किती मोठी होती. तिला स्वयंपाक करून दे म्हणे आजी तर. ती शाळाच नाही शिकली जास्त.
किती शिकली ते?
दोन वर्ग शिकली असेल ते. मग शिकले लागले.
आप्पाजी नऊ वर्ग शिकले आहे का?
दहावी.
तवा?
पटवारी लागत होत्या मा बाबा. आजा म्हणे लय पोराला खाता खाता सरत.
नाही तर आप्पाजी आता 10व्या वर्गात पटवारी राहिले असते. किती, 1 लाख रुपये, 2 लाख रुपये पगार.
कळकळ मोजले असते. तरी सुखच आहे बिचाऱ्याला.
मग तू काय राहिले असते बा इथं? हा?
त्या नत्तू कानड्या होय, नत्तू आहे ना धमक. हे वामन बुडा होय, घालता पाहिले. 5 एकर वावर आहे. बिना पाण्याचा सोला पिकते म्हणे, बिना पाण्याचा गहू पिकते म्हणे.
नाही तर ह्या चुलीवर काय आता स्वयंपाक करायला लागला असता, मस्त राहिले असते कोणत्या हवेलीत.
तो सुन्या वाघ होय.
काय म्हणे?
पायानं लंगडी आहे म्हणे, पावड्या पायाची आहे म्हणे.
त्याशिवाय.
पावड्या पाया.
गाईज, आजचा ब्लॉग करू आपण इथं एंड. होत राहील स्वयंपाक करा, जेवण झाल्या पोळ्या.
सोम्या, झाला का अभ्यास?